आणि इकडे तुम्ही मम्मीची रूम तुम्हाला माहिती आहे, मम्मीची ही मम्मीची रूम आहे. आणि तुम्हाला मम्मीची रूम खाली दाखवतो, ही बघा.
फेवरेट आहे.
<laughs> Thank you. इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले.
हाय,
हॅलो, कशात?
मस्त. तुम्ही विक्रांत पाटीलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि रोज ब्लॉग बघा त्यांचे.
एकदम मस्त. नक्कीच. <laughs> Thank you.
Bye.
Hello everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. हो माऊले इकडं. सो मी पनवेलवरून आलो डायरेक्ट सी एस एम टीला आणि इकडून आम्ही भुलेश्वर मार्केटला जाणार आहोत. सो हां,
कोणाला कोणाला झाले?
गणपती आले, सो सगळं काय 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 घ्यायचंय, मम्मीला शॉपिंग करायची आहे.
मला नाही जेवायचं, तुला काही जेवायचं ते सांग.
नाही ग, चल चल रिटर्न चल. सो डेकोरेशनसाठी काय काय बघायचं आहे आणि अजून बरंच काय काय सामान वगैरे घ्यायचं आहे. सो आम्ही पनवेलवरून डायरेक्ट इकडे आलो. बघूया आता इकडे काय मिळतंय, काय बघतो.
व्यक्ती
डस्टबिन भेटून जाईल ना. चल आपण जाऊया आधी मार्केटला. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटले. इथे आहे करा. हॅलो. <laughs> सो आम्ही पोचलो आता मार्केटला आणि इकडे तुम्ही मंगल त्यांनी काय सोडून दिलं या बरं. सो चला आता बघूया काय काय मिळतं डेकोरेशनला. आणि सुमित पण पोचतोय तोपर्यंत.
फेल्ड गेला.
काय गेलं? सो इथे हिनल भेटलेली आहे, हिनल आणि अपूर्वा. हॅलो इकडे ए <laughs> तुम्ही का आला तिथे आमच्या मागे मागे?
शॉपिंगला आले होते, आईच्या सोबत आल्या शॉपिंग.
आईसोबत आले, मग पिशवी दिसते तिच्यात.
भरले नाही अजून तर.
अरे लय दमाला होते ते.
सो चला आता आम्ही पण शॉपिंग करतो. अचानक आम्ही हॉटेल जवळ आलो काही काहीतरी खाऊ म्हणून, पण या दोघी दिसल्या.
आता विक्रांत आम्हाला खायला देणार, बाई नेशील ना खायला आम्हाला सगळ्या.
तू तर आता घरी चाललेली ना?
नाही, तू खायला देणार ना.
तो इथं चला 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 मग खाऊ चला.
Let's go, चला.
वेटिंगला थांबायला लागेल, वेटिंगला थांबायला लागेल.
हा
हा, हा,
थांबतील त्या दोघी.
चुप राहा, ठेव बंद, ठेव बंद.
<laughs> सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे अजून मेंबर भेटलेत.
हम्म.
<laughs>
चला मार्केटला शॉपिंगला.
तर गाईज दुपारपासून मार्केटमध्ये फिरत होतो. दुपारपासून मार्केटमध्ये फिरून आम्हाला काहीच नाही भेटलं.
या थोड्याशा वस्तूंसाठी अख्खा दिवस गेला आमचा इकडे. अख्खा दिवस गेला, वस्तू तीन चार घेतल्या पण खाऊ चार पाच खाल्ले. सो आता आम्ही चाललो आमचं
बेकारीचे आम्ही खाऊ खाऊ सगळे मार्केटमध्ये. मग
स्वतः इकडे खाऊन झालं आमचं. आता आम्ही जातो ड्रायफ्रूट मार्केटमध्ये, तिथे टेस्ट करून करून खाऊ. मम्मी ड्रायफ्रूट घेईल, मी टेस्ट करेन कारण मला भूक लागली आहे. सो चला आता इकडे ड्रायफ्रूट मार्केटमध्ये जातो, थोडेसे ड्रायफ्रूट घेतो, गणपतीमध्ये लागतील. हा, चालून चालून पाय दुखले. चला रस्ते पण मोकळे झाले. सो आता आम्ही पनवेलमध्ये ट्रेन पकडली, C S C S M टीला ट्रेन पकडली, डायरेक्ट आलो पनवेलला आणि पनवेलवरून गाडी घेऊन आलो. फायनली आम्ही पोचलो घरी. तिकडे पण आम्ही व्लॉग नाही घेतला कारण पिशव्या होत्या हातात आणि थकलेलो. का गेला
तुटला
आता नवीन आणायचा असेल ना, तुटल असतो हो.
कुठं आणायचं?
माझी आई आहे, थांब तोडशील बिरशील माझी गाडी. <coughs> तो चला आम्हाला पोचता पोचता खूप लेट झाले आणि आम्ही जेव्हा सी एस एम टी स्टेशनला पोचलो तेव्हा ती लास्ट लोकल होती. आज लोकल काहीतरी बंद लवकर लास्ट लोकल होती ती. अं, कितीची होती मम्मी ट्रेन ती?
दहा
अकरा छत्तीस ना?
अकरा छत्तीसची
अकरा चौतीसची लास्ट लोकल होती ती.
लास होती.
हम्म. चला आता पोचलो घरी.
चला बाबा,
कर बाबा
येऊ दे सामान गाडीनच
नंतर काढू चल.
सकाळची गाडी
ज्या कामासाठी गेलेलं ते काम झालं नाही, पण बाकी आजूबाजूची छोटी छोटी कामं केली आम्ही.
बारीक सारख
पण कर.
बोलता लागेल.
सो चला आता आमचं जेवण वगैरे झालं आणि इकडे तुम्ही मम्मीची रूम तुम्हाला माहिती आहे, मम्मीची ही मम्मीची रूम आहे आणि तुम्हाला मम्मीची रूम खाली दाखवते ही बघा. आणि मम्मीने मला पडदा लावायला सांगितलंय, तो पडदा लावला.
झोपायला जागा आहे.
<laughs> सो पडदा लावून घेतो म्हणजे मम्मी झोपेल, मग सकाळी उठून परत कामाला लागायचंय. उद्या काही जायचं नाही ना
बाबा जावायला पण लागेल
कुठं?
सामान मसाला बघायला.
ते तू पप्पा जा, तू सगळ्यांना कामं सांगून जा, कोण कोण कसं करील
साच कक केले
त्या त्यांना बोल, मला का बोलते? <coughs> तुला मी सांगतो माझ्याशिवाय कोणीच कामाचा नाही.
तर इथं उभे होते तर बरोबर ही बघ रूम पुसून बरोबर घेतले.
चला पडदा लावून घेतो आणि मग मम्मीशी गप्पा मारतो.